Mumbai च्या रस्त्यांवर आजपासून हायब्रीड बस धावणार आहे. डिझेल आणि वीज अशा दोन्हीवर चालू शकणाऱ्या Hybrid Buses BEST आजपासून रस्त्यावर उतरते. आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या बसेसचं उद्घाटन होणार आहे. आजपासून 25 बसेस रस्त्यावर उतरणार आहेत. या बसेस BKC ते कांदिवली, BKC ते ठाणे आणि BKC ते नवी Mumbai या मार्गावर धावतील. 15 ते 100 रुपयांपर्यंत या बसेसचं तिकीट असणार आहे. 1 कोटी 61 लाखांना या बसेस विकत घेण्यात आल्या. वातानुकूलित असलेल्या या बसेसची प्रवासी क्षमता 31 एवढी असणार आहे. या बसनं 20च्या पुढचा वेग गाठला तर त्या आपोआप डिझेलवर धावू लागणार आहेत. हायब्रिड बसची 31 प्रवासी क्षमता आहे. आजपासून या बसेस रस्त्यावर धावणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांचं उद्घाटन होणार आहे, सेवेचं उद्घाटन होणार आहे. या बसेस BKC ते कांदिवली, BKC ते ठाणे आणि BKC ते नवी Mumbai या मार्गावर धावतील. 15 ते 100 रुपयांपर्यंत या बसेचं तिकीट असणार आहे. 1 कोटी 61 लाखांना या बसेस विकत घेण्यात आल्यात. या सर्व बसेस AC आहेत आणि त्यांची प्रवासी क्षमता ही 31 एवढी आहे. या बसनं 20च्या पुढचा वेग गाठला तर त्या आपोआप डिझेलवर धावू लागणार आहेत. मुंबईकरांच्या सेवेसाठी या हायब्रिड बस आहेत. Mumbai च्या रस्त्यांवर आजपासून हायब्रिड बस धावणार आहे. डिझेल आणि वीज अशा दोन्हीवर चालू शकणाऱ्या Hybrid Buses BEST आजपासून रस्त्यावर उतरते. आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या बसेसचं उद्घाटन होईल. आजपासून 25 बसेस रस्त्यावर उतरणार आहेत. या बसेस BKC ते कांदिवली, BKC ते ठाणे आणि BKC ते नवी Mumbai या मार्गावर धावतील. 15 ते 100 रुपयांपर्यंत या बसेसचं तिकीट असेल. 1 कोटी 61 लाखांना या बसेस विकत घेण्यात आल्या.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.